चार कवितेच्या ओळी आहेत. असू दे असू दे कौलारी घर, कौलारू घर असू दे, असू दे असू दे दाराला अंगण असू दे, असू दे असू दे घरात आजी असू दे, असू दे घरात प्रेमळ आजोबा असू दे. खरं तर मुलांना घरात काय हवं असतं हे सगळं या चार ओळींमध्ये आहे. घरापुढे झाडं, त्याचबरोबर घरात खेळायला भावंड, खोड्या काढायला मनीमऊ, एखादं रांगणारं बाळ, गोठ्यात गाय आणि घरात आजी आजोबा. अर्थात हे जे घराचं वर्णन आहे ते आजच्या या आधुनिक काळातलं नाही, हेही तितकंच मान्य आहे मला. पण आत्ताच्या काळामध्ये इतकं बैठं घर, घरापुढे अंगण हे जरी शक्य नसलं तरी पण घरात आजी आजोबा हे हवेच. आजी आजोबांशिवाय घर पुरं होत नाही हेच खरं. म्हणजे बघा, एकदा एका शाळेमध्ये पहिलीतल्या मुलांना कुटुंबाचं चित्र काढायला सांगितलं होतं त्यांच्या टीचरनी. तेव्हा त्यातल्या बऱ्याचशा मुलांनी चित्रामध्ये त्यांचं छान घर काढलं होतं, आई बाबा काढले होते, भावंड काढले होते आणि त्याचबरोबर होते ते आजी आजोबा. आजी आजोबा आणि नातवंड यांचं नातं फार गोड असतं. म्हणजे दुधावरच्या साईवर आजी आजोबांचं जास्त प्रेम असतं आणि ही दुधावरची साय असते ते म्हणजे त्यांचं नातवंड. अलीकडे आपण नेहमी ऐकतो ना की आमच्या घरी ना जरा सपोर्ट सिस्टीम नाहीये हो. शहरीकरण झालंय हे मान्य आहे, विभक्त झाली आहेत कुटुंब, त्यामुळं आई बाबा दोन्हीही नोकरीला जाणार, जॉब करणार, उद्योग व्यवसायात लक्ष घालणार, मग घरात मुलांकडे कोण लक्ष देणार, त्यांना कोण सांभाळणार? मग त्यासाठी पाळणाघरांची सोय झालेली आपल्याला जिकडे तिकडे दिसून येते. पण पाळणाघरामध्ये आजी आजोबांच्या मायेची सर कशी येणार? घरात आजी आजोबा असले की मुलांवर संस्कार केले जातात, आपोआप आपसुकच होतात. आई वडिलांना खास मुलांना संस्कार वर्गाला घालण्याची गरज नसते. आपोआपच मुलांना चांगल्या सवयी लागल्या जातात. आपोआपच मुलांना कसं बोलायचं, कसं वागायचं याविषयी संस्कार मिळतात. संध्याकाळचं शुभंकरोती, परवचा आपोआपच त्या घरामध्ये म्हटला जातो. आपल्या मागच्या पिढीचे संस्कार बरोबर तिसऱ्या पिढीपर्यंत पोहोचले जातात.
आजी आजोबांनाही स्पेस हवी असते हे आपण मान्य करू, पण ती स्पेस सांभाळता सांभाळता या दुधाच्या साईवर जीवापाड प्रेम करणारे आजी आजोबा हे आहेतच आणि असावेतच. कारण आई वडील, मुलं, आजी आजोबा यांनी ते कुटुंब परिपूर्ण होत असतं. त्या कुटुंबातले संस्कार मुळापर्यंत रुजत जातात आणि हेच संस्कार उत्तम अशी नवीन पिढी घडवतात.
तेजस्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा असे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
मना उद्धरी संस्कार, मना भूषवी संस्कार, मना.